अठ्ठावीस युगे विठ्ठल उभा विटेवरी. आपण संयम शिकायचा की नाही, फक्त दर्शन घ्यायचं? की एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय चांगले नेते आहे, उत्तम नेते आहेत. तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. पण आमच्या तीनही पक्षामध्ये आलबेल आहे, आमच्या तीनही पक्षामध्ये भाव आहे आणि तो एकच आहे, तो म्हणजे विश्वगौरव, देश गौरव, गरीबों के मसीहा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी एकत्र यायचं आहे. आज मी एका कार्यक्रमाला पंढरपूरचं आमंत्रण होतं आणि या कार्यक्रमाला येताना विठुरायाचं दर्शन घ्यावं ही मनात इच्छा होती. काही वर्षापूर्वी मी अनेकदा दर्शनासाठी येण्याचा योग यायचा. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने योग आला. विठ्ठलाच्या चरणी डोकं टेकवून आशीर्वाद मागितला आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन अजून उत्तम काम करण्याचा प्रयत्न आणि संकल्प घेऊन मी इथून चाललो.
साहेब, आपण नमामी चंद्रभागा नमामी चंद्रभागा हा ही योजना आणली होती. आजही ती कागदावरच आहे. चंद्रभागा अजून प्रदूषित आहे. वारंवार ते भाविकातून मागणी होते, चंद्रभागा स्वच्छ झाली पाहिजे. नमामी चंद्रभागेचं घोडं कुठं अडलंय?
नाही, असं आहे की नमामी चंद्रभागा ही निरंतर निर्मळ आणि स्वच्छ जल असणारी ही पवित्र नदी आहे, जी आज नव्हे हजारो वर्षापासून वारकरी या ठिकाणी येतात. आणि म्हणून मी असताना भीमाशंकर म्हणजे ज्या कुंडातून या नदीचा उगम होतो तिथून पंढरपूर पर्यंत याची योजना केली. पहिल्या योजनेमध्ये या पाण्याचं प्रदूषण करण्याचं सर्वात मोठं कारण हे पुण्यामधून येणारं जे काही तिथं घाण पाणी होतं आणि म्हणून तेव्हा केंद्र सरकारच्या वतीने नऊशे पंच्याण्णव कोटीची एस टी पी ही मंजूर झाली. आता या एस टी पीचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल पंढरपूरलाही एक एस टी पी मंजूर करण्यात आली. आता या नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या गावांना मदत करून त्याची एस टी पी करावी लागेल आणि माझ्या माहितीप्रमाणे सरकार त्यावर लक्ष ठेवून आहे. पण ही सर्वांचीच जबाबदारी आहे, मग ग्रामपंचायत असो की महानगरपालिका, महानगरपालिका असो की महाराष्ट्र सरकार, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर पुणे, पिंपरी चिंचवड अशा शहराचं पाणी जे आहे, सांडपाणी, ते येतं. पण माझा विश्वास आहे भगवान विठ्ठल हा आम्हा सर्वांना आशीर्वाद देईल आणि सरकार यावर लक्ष देऊन उत्तम काम करेल.
आम्ही
असं आहे की माझी तुम्हालाही विनंती राहील की सामना कधीच चांगलं म्हणू शकणार नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून टीका करणं हे सामन्याचं सध्याचं एक मात्र काम आहे. स्वतः आदरणीय अमितभाई हे अतिशय शिवभक्त म्हणून त्या ठिकाणी पवित्र भावनेने एक ऊर्जा शक्ती घेण्यासाठी आले आणि त्यांच्या दौऱ्याचा किस काढायचा. आणि हे धीरे धीरे काही लोकांची सवय झाली आहे. मी स्वतः नाशिकमध्ये एका भाषणात मला आमंत्रण दिलं, मी बोललो, काहीही त्या बोलण्यामध्ये कुठेही काही आवाज बी नव्हतं, पण त्याच्यावरही बातम्या होतात. तर मला व्यक्तिगत रीतीने आता वाटायला लागलं की असं काही करण्याचं मुद्दाम काही लोक ठरवतात आणि त्या माध्यमातून काहीतरी विपरीत घडवणे, विपरीत बातम्या करणे असं ते करतात.
काय प्रमोशनचा नक्की उलगडा काय होतं भाऊ?
राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाचा
नाशिकमध्ये आपण बोललेला.
प्रमोशनचा विषयच नव्हता हो, ते भाषण होतं लोकसभा विधानसभेच्या गमती जमती, आणि लोकसभा विधानसभेच्या गमती जमतीमध्ये आयोजक ज्यांनी निमंत्रण दिलं ते असं म्हणाले की आमच्या व्याख्यान मालेमध्ये जे जे येतात त्यांचं प्रमोशन होतं. तर मी असं म्हणालो की प्रमोशन व्हायचं असेल तर आमचं सरकार हे नेहमी यावं लागेल, कायम राहावं लागेल. याच्यात काही चूक आहे? हे पंढरपूरचे तर सर्व तुम्ही एका मिनिटात समजत असाल असा माझा समज आहे, हा चुकीचा ठरवू नका. आणि माझ्या नंतरचे जे दोन वक्ते आहेत ते तर आमच्या पक्षाचे किंवा महायुतीचे नाहीत, मग त्यांच्या प्रमोशनचं काय होईल, मग त्यांना काय आम्हाला पक्षात घ्यावं लागेल का, असा तो गमती जमतीचा भाग होता. काही लोकांनी ठरवूनच टाकलं की ट्विस्ट करायचं, हे दुःखदायक आहे. अशांनी स्वतः पत्रकारांशी मैत्रीचे संबंध ठेवून योग्य सांगण्यासाठी कुणीही मग अशाने प्रयत्न करणार. चूक असेल तर चूक म्हटलं पाहिजे, पण इथं जर एखाद्या वाक्यामध्ये दूर दूरपर्यंत द्विअर्थ नाहीये तरीही आपल्या सुपीक डोक्यातून काहीतरी नापीक कल्पना निघणं योग्य नाही.
झाला नाही.
अठ्ठावीस युगे विठ्ठल उभा विटेवरी. आपण संयम शिकायचा की नाही, फक्त दर्शन घ्यायचं?
साहेब, अजित पवार अजित पवार निधी देत नाहीत म्हणून आज
अजित पवार निधी देत नाही, एकनाथ शिंदे अमित शहाकडे जाऊन तक्रार करणार आहे. काय आलबेल आलबेल आहे असं वाटतं?
अशी तक्रार अशी अशी कोणतीही तक्रार केली नाही असं अजितदादांनी सांगितलं आहे. अजितदादा स्वतः बोलले
आज परत भेट घ्यायला जाणार.
तसं होतंय का साहेब परत?
आणि मला व्यक्तिगत रीतीने असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत. तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब एक आक्रमक नेते आहे. जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही. त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेटमध्ये अजितदादा बोलतील. आणि म्हणून अजितदादा म्हणाले ते खरं आहे की एकनाथ शिंदेजी त्यांच्याशी बोलतील, अमित भाईंसोबत बोलतील.
दुजाभाव होतोय का पण साहेब? दुजाभाव केला जातो अजित पवारांकडनं निधी देण्या वाटपामध्ये.
पुन्हा तुम्ही ट्विस्ट करायची बातमी म्हणताय.
नाही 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 भाऊ, मध्ये मध्यंतरी
नाही नाही, होतंय का पण आरोप होतोय.
सगळं आलबेल आहे का? म्हणजे
प्रताप सरनाईक
पुन्हा सांगतो,
तीन पक्षात आलबेलच आहे.
प्रताप सरनाईक असं म्हणाले होते,
अनेक आमदार म्हणतायत.
तीन पक्षामध्ये आलबेल असू नये असा प्रयत्न करणारे अनेक आहेत, पण आमच्या तीनही पक्षामध्ये आलबेल आहे, आमच्या तीनही पक्षामध्ये भाव आहे आणि तो एकच आहे, तो म्हणजे विश्वगौरव, देश गौरव, गरीबों के मसीहा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी एकत्र यायचं आहे.
प्रताप सरनाईक म्हणाले होते.
सत्ता आणि सत्य यामध्ये विकासाचं सत्य स्वीकारायचं आहे आणि या माध्यमातून आपण मदत केली पाहिजे. अजितदादा आता परवा तेच म्हणाले की देशहितासाठी मी आलो आहे. एनडीए मध्ये जे जे पक्ष आले ते देशहिताचा विचार करून आले आहे, मताचा विचार करून आले नाही. आणि म्हणून देशहितासाठी हे तीन पक्ष आजही एकत्र आहे. आणि भगवान विठ्ठलाच्या चरणी मी प्रार्थना करेन की राष्ट्रहितासाठी हे तीन पक्ष असेच एकत्र राहिले पाहिजे. कॅबिनेटमध्ये खून होऊ शकतात. मला वाटतं की आता या माझं भाषण लोकसभेतल्या आणि विधानसभेतल्या गमती जमतीवर झालं, आता या रोजच्या गमती जमती सुरू झाल्या. कॅबिनेटमध्ये खून होऊ शकतात असं असं म्हणायचं, यातून मला भीती एवढीच वाटते की सर्वसामान्य जनता ही सामना वर्तमानपत्राला एक गंमत जम्मत या नजरेतून बघेल.
एकनाथ
कॅबिनेटमध्ये खून होऊ शकते, काय आपण बोलतोय?
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आज भेट घेतली
एकनाथ शिंदे यांनी अमित
राज्यामध्ये सध्या जातीय तेढ निर्माण होताना दिसतंय, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जातीय तेढ निर्माण होतोय दिसतंय.
अजित पवार निधी देत नाहीत म्हणून.
मंत्री जे आहेत ते बेताल वक्तव्य करताना तर अनुभवी माणसांची कमतरता वाटते का मंत्रिमंडळामध्ये?
हे असा आहे, जो मंत्री असतो तो अनुभवीच असतो. अनुभवी असल्याशिवाय मंत्री होत नाही. फक्त टर्मनुसार अनुभव धरू नका. सर्व अनुभवी चांग असा आहे.
आपल्यासारख्यांना फडणवीसांनी डावललं असं म्हणतात.
माझं डावललं असं म्हणणं योग्य नाही. नवीन लोकांना काही संधी देण्याचा पक्षाचा विचार असतो. आता असं अनेकदा होतं की एक जातो दुसरा येतो, म्हणून डावललं हा शब्द योग्य नाही.
नाही, मंत्रीपद
आणि मंत्री असणं म्हणजेच न्याय हाही भाव असणं योग्य नाही.
भाऊ,
आता
नाही, आपण
मुख्य
आमचे समा
काय
मुख्यमंत्री मुख्य भाऊ
समाधान अवताडे किंवा आमचे प्रशांत पाटील मालक पाटील परिचारक हे मंत्री नाही झाले म्हणजे यांच्यावर का अन्याय झाला का?
भाऊ
एकनाथ शिंदेनी
मुख्यमंत्री रेसमध्ये मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये एक ओबीसी नेता येतोय म्हणून कुठं तर तुमचं खच्चीकरण केलं जातं अशी चर्चा राज्यभरात होती.
अजित पवार अजित एक मिनिट नितीन.
जगामध्ये कोणी कोणाचं खच्चीकरण करू शकत नाही. सबका मालिक भगवान विठ्ठल आहे. जेव्हा योग्य व्हायचं असतं तेव्हा विठ्ठल भगवान
विठ्ठलाच्या आषाढीच्या विठ्ठलाच्या आषाढीच्या पुतळ्याला येणार तुम्ही.
अजित पवार निधी देत नाहीत, अजित पवार निधी देत नाहीत म्हणून एकनाथ शिंदेनी तक्रार केली.
तुम्हाला तुम्हाला अजून काही ट्विस्ट करायला बातमी हवी आहे का?
अरे अरे नितीन, थांबव रे जरा.
नाही, असं आहे, अनेक अनेक जण बातम्या देण्यासाठी आहेत ना, माझी काय मदत घेताय तुम्ही?